नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण 22 जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता खरीप पिक विमा 2024 जो आहे तर तो जमा होणार आहे. कारण सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पिक विमा जमा होण्याची. कारण खरीप पिक विमा मंजूर होऊन बरेच दिवसांचा कालावधी झालेला आहे, परंतु अद्याप मात्र कुठल्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा 2024 ची जी रक्कम आहे तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कुठल्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. त्यामुळे आता ती रक्कम जमा होणार आहे. तर मग ती कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे ती 22 जिल्ह्यांची अपडेट आपण आज जाणून घेणार आहोत. तर मग ती 22 जिल्हे कोणते आहे आणि हा जो काही पिक विमा जमा होणार आहे तर तो कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांमध्ये पिक विमा मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटप येत्या 8 दिवसांमध्ये केलं जाणार आहे. याचबरोबर कोणत्या खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहेत पीक विम्याचे, अशा सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, एकूण 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की त्या 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 8 दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पिक विमा 2024चा जो खरीप पिक विमा आहे तर तो जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा पिक विमा कोणत्या खात्यांमध्ये जमा होणार आहे तर जे खातं तुमचं आधार संलग्न आहे, म्हणजे जे खातं तुमचं, ज्या खात्याला तुमचं आधार हे जॉईंट आहे किंवा आधार हे लिंक आहे, अशाच बँक खात्यामध्ये तुमचे पैसे हे पीक विम्याचे येणार आहे. म्हणजेच आधार संलग्न खात्यामध्ये तुमचा पिक विमा 2024चा जो पिक विमा आहे तर तो जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही 22 जिल्ह्यांची अपडेट आपण जाणून घेणार आहोत तर त्या संपूर्ण 22 जिल्ह्यांमध्ये एकूण 2197 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे पीक विम्यासाठी आणि हा 22 जिल्ह्यांसाठी आहे. तर हा जो पिक विमा आहे 2197 कोटी रुपयांचा तर तो येत्या 8 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून भेटत आहे. तर मित्रांनो, आता हा जो काही पिक विमा जमा होणार आहे तर यासाठी 9 पीक विमा कंपन्या राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेल्या आहे. तर त्या पिक विमा कंपन्या कोणत्या आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ती 22 जिल्हे कोणते आहेत ते सविस्तर जाणून घेऊया. तर त्यामध्ये पहिली कंपनी आहे पहिला जिल्हा आहे गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, धुळे, पुणे, नंदुरबार, सांगली आणि कोल्हापूर ही जी काही 22 जिल्हे आहेत तर या 22 जिल्ह्यांमध्ये एकूण 2197 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि येत्या 8 दिवसांमध्ये ही सर्व रक्कम या 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग देखील करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही पिक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तर तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत जमा होणार आहे तेही जाणून घेऊया.
त्यामध्ये पहिली कंपनी आहे कोलामंडलम MS company, त्यानंतर दुसरी आहे United India, Reliance General Insurance Company, SBI Life General Insurance Company, Universal Sophio company, त्यानंतर ICICI Lombard General Insurance Company, HDFC Ergo General Insurance Company, त्यानंतर भारतीय कृषी विमा कंपनी आणि ओरिएंटल युनायटेड कंपनी. तर ह्या ज्या काही 9 कंपन्या आहेत तर या 9 कंपन्यांमार्फत हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 8 दिवसांमध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे यासाठी पात्र आहे? तर परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळे पात्र असून हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळे, तर नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळे, यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळे, तसेच जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळे पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसूल मंडळे पात्र असून बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळे हे पात्र आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील 46 महसूल मंडळे तसेच नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळे हे खरीप पिक विमा 2024च्या पीक विम्यासाठी पात्र असून येत्या 8 दिवसांमध्ये हा जो काही पिक विमा मंजूर झालेला आहे 2197 कोटी रुपयांचा 22 जिल्ह्यांसाठी, तर हा संपूर्ण 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 8 दिवसात जमा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून भेटलेली आहे. मित्रांनो, ही होती खरीप पिक विमा 2024 बद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.